नमस्कार, मी विनय आरडे, शिवसह्याद्री मराठी news चॅनलवरून आपणास बातम्या देत आहे. जर अद्याप आपण आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते करा आणि आमच्या बातम्या आपणास आवडत असतील तर लाईकही करा. सात मुलांची आई प्रियकराबरोबर पळून गेली, सुनेला पडली चिंता. उत्तर प्रदेशातील श्रावस्ती जिल्ह्यातील सात मुलांची एक आई प्रियकरासोबत घरातून पळून गेल्याने सगळेच हैराण आहेत. तिने पळून जाताना दोन मुलांना सोबत घेतले आहे. तिच्या मोठ्या मुलाचे काही वर्षांपूर्वी लग्न झाले आहे. महिलेच्या या कृत्याने तिची सून खूप नाराज आहे. हे प्रकरण सध्या खूप चर्चेत आहे. महिलेचा विवाह 23 वर्षांपूर्वी पहिलीपूर पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावात राहणाऱ्या तरुणाशी झाला होता. तिच्या नवऱ्याने सांगितले की लग्नानंतर त्याने अनेक वेळा पत्नीची तक्रार सासऱ्यांकडे केली, पण कोणीही त्याला समजावून घेतले नाही. दरम्यान तिच्या प्रेमप्रकरणाची माहिती त्याला कळाली. त्यामुळे तो वर्षभरापासून पत्नीपासून दूर जात एका ठिकाणी मोलमजुरी करू लागला होता. मात्र पत्नी फरार झाल्याची माहिती मिळताच तो घरी परत आला. यावेळी त्याला पत्नीच्या आई-वडिलांकडून धमक्या येऊ लागल्या. त्यानंतर त्याने पोलिसात रीतसर तक्रार दाखल केल्याने हे प्रकरण समोर आले. पोलीस या प्रकरणाचा सविस्तर तपास करत आहेत. धन्यवाद.